वावोशी पोलीस दूरक्षेत्राच्या हद्दीतील अजिवली येथील हनीफ अली सहजमाल शेख उर्फ सोनू, वयवर्ष 35, हा इसम बेपत्ता असून खालापूर पोलीस ठाण्यात मनुष्य मिसिंग क्रमांक 26/2025 नुसार याबाबत गुन्हा नोंदवण्यात आला आहे. बेपत्ता हनीफ अली यांचे मूळ गाव बीजराम चौक, तालुका पाचपुडा, जिल्हा पूर्वा मेदिनीपूर असून त्याची उंची सुमारे 5 फूट, रंग गोरा, केस काळे, चेहरा गोल, नाक सरळ आणि शरीराने मजबूत आहे. त्यांच्या ओळखीच्या खुणांमध्ये बारीक मिशी आणि बारीक दाढी यांचा समावेश आहे. ते बेपत्ता होण्याच्या वेळी अंगात हिरव्या रंगाचा शर्ट, निळ्या रंगाची जीन्स, निळ्या रंगाचा पावसाळी रेनकोट, पायात ग्रे रंगाचे पावसाचे सँडल, तर गळ्यात कोणतीही वस्तू नव्हती. त्यांच्यासोबत लाल रंगाची युनिकॉर्न कंपनीची मोटरसायकल MH 46 BY 0795 आणि विवो कंपनीचा मोबाईल असून त्यामध्ये जिओ कंपनीचे दोन सिम क्रमांक 9637151537 आणि 7020079635 हे आहेत. कोणत्याही नागरिकांना हनीफ अली शेख उर्फ सोनू यांच्याबाबत माहिती मिळाल्यास सहाय्यक पोलीस निरीक्षक संतोष आवटी, पोलीस कॉन्स्टेबल विकास शिंदे यांना संपर्क साधावे असे आवाहन पोलिसांनी केले आहे. सम्राट मराठी लाईव्हसाठी जतीन मोरेसह ब्युरो रिपोर्ट, वावोशी.